तर आपण नाही का ताक होतं त्याला थोडंसं अजून दही वगैरे टाकून थोडंसं हे केलं होतं. तर आता हे ताक आहे आपलं, थोडंसं अजून हलवायचं. तर आता दुपारचे साडेचार वाजलेत आणि वरती काय चाललंय माहिती नाही, झोपले असेल कोणी बसलं असेल. तर आता वरती हे घेऊन जायचंय मला. आणि त्याच्यात थोडं मीठ टाकले मी. आम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं दही पण टाकलं होतं अजून, म्हणजे चांगलं होईल म्हणून. आता सगळं एकजीव हे करून दुपारच्या पारी थंड वाटतं जरा. हे आहे थोडं मीठ टाकून केलेलं ताक, मस्त झालेलं आहे घट्ट. तर वरती घेऊन जाऊ.
गेले का?
उठल्या बाबा, भामाजी उठली, भंडारी उठले, राकेश बसलेला आहे. काय चाललंय चकुडा?
काय नाही.
काय चाललंय?
काय नाही.
काय नाही बसला. चला चला. जुलीचं काय चाललंय?
जुली इथे गंभीर होती खाली.
हा चल मावशी, तोंड धुवा जरा. ते तोंड उठलं का झोप जाते डोळ्यावरची. आणि तर ताई तोंडावरून हात फिरवायचं झोपेतून उठलं की. ग्लास आणा. कुणा कुणाला प्यायचंय ताक? हा राकेशला प्यायचंय मग. लोणी आले ताकावर माहितीये का, हलवलंय तर
आता होणार ते.
वरती सगळं लोणी आले ताकावर. ते दही टाकलं होतं ना. चला धुवा जरा चांगलं तोंड धुवा जरा, चूळ भरा. चूळ भरायची असं बोट घालून तोंडात चूळ भरायची.
भरली भरली.
भरा. झोपीतून उठलं की चूळ भरायची. चकुले जा तू पण जा, तोंडावर हात फिरव. जा भंडारी. सगळं सगळ्यांनी तोंडावर हात फिरवायचं. राकेश चांगलं असतं डोळ्यावर तोंडावर पाणी मारलेलं. हम्म पण सुशेला मावशीला चक्कर येते, पण सुशेला मावशीला चलायचंय. सगळी लोक कामाला असतील पण आमच्या सुशेला मावशीला बसायचं नाही, काम करायचंय. बस खुर्चीवर, खुर्चीवर बस सुशेला मावशी, बस लवकर पडशील. काय मग झाली का झोप? हा
हो चालेल.
आता ताक पिल्यावर अजून नशा येईल तुम्हाला.
हो का?
हा
काकू
मग ताकाची नशा येते की, ताक पिल्यावर नशा येते की.
हो.
दुधाची ताकाची नसते इथे.
दुधाची ताकाची नशा असते. चला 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 मृदुला आजी, चला इकडे सगळ्यांनी घ्या गिलास आपापले. गिलास वरी घ्या असं. हा, मीच देते. हम्म, धरा धरा. हम्म.
कुणाला?
राकेशला द्या, राकेशला पहिले द्या. राकेश इकडं माग आहे, तोंड चूळ भरते. घ्या चला मग.
तिकडे गेलाय संध्याकाळी.
घे राकेश कुठे गेला?
इकडं
बाथरूमला गेलाय तो, राहू द्या, थांबा जरा. दे सुशीला मावशीला दे.
कोण दुसरं?
धर कुंभार ताक ना, मग तू दुसऱ्याला तर दे.
मामा मग मावशी मी देते सगळ्यांना नाही.
राकेश घे.
ही हिच लय असता, हिचं दूध, ताक, दही, पनीर. मी म्हंटल ना कुंभारला नाही चालत.
जरा सगळ्यांना देते मग वाटीत टाका मग.
ते कोणाला ताई?
कुणाला पण दे, छकुलीला दे.
आगे बच्चे.
चकुली घे.
हा, छकुलीला द्या. भंडारींना प्यायचंय का? खोकला येते भंडारी? हा, खोकला येतोय लई.
चकुली घ्या.
नाही ना, द्या भंडारीला द्या. आणि तर ताई चला, कसं झालंय सांगा.
सगळ्यांचं
मीठ टाकले मध्ये बघा, पिऊन बघा. थोडस मीठ टाकले, जिरा टाकायचं राहून गेलं.
हम्म. छान झाले, छान झाले.
हा
वा, एक एक नंबर काय,
तुम्ही जे छान गेला, तुम्ही सुंदर.
आ
एक नंबर.
आजी कुठे गेली?
का उगाचच
नाही नाही, छान झालं.
नाही, खरंच छान झालं.
घ्या आजी, मावशी घ्या.
नाही, एक नंबर ताक झालं. मीठ टाकले, छान लागते.
ओ मावशी
छान लागते ना सुशेला मावशी?
हो हो.
चला बांधवा
चला, आपली कुमार मॅडम पेत नाही बघा.
मला
हा
चांगलं असतं पेलेलं.
सगळे सगळ्यांना माझं ना त्यांची त्यांची
घे ना
का बर
खुशी असते.
ताई, देतात ताई, घे ना.
का बर नाही प्यायचं? वरती आहे ना इथं जागा, बस ना, बस तिथं, बस तिथं.
आवडत किती गार मला नाही आवडत, घेत नाही.
गार आहे का?
हा, गार.
गार पाणी टाकलं होतं फ्रीज मधलं थोडस, म्हणलं गार लागतंय.
नाही का आंबट नाही, काय नाही, काय नाही.
छान आहे का? बस कुमार खाली इकडं.
छान आहे.
छान.
बस नाही काय.
कुंभार का गं आवडत नाही तुला उन्हाळ्याच्या दिवसात?
तिला दूध नाही आवडत, ताक नाही आवडत, दही नाही आवडत, पनीर नाही आवडत, तिला कुठलीही दुधाची पदार्थ आवडत नाही.
त्यांना आवडत ते खाते, आपण नाही.
मग हे कसं घेतलं दुधाचं एस?
त्यांना आवडत ते खाते.
ते खाऊ द्या की हो, असं काय थोडीच का ती खायचं नसतं का?
ओ,
तिला जे आवडत आहे ते खाते, तिला जे आवडत नाही ते ती करत नाही. राकेश कसं आहे?
छान छान आहे ताई.
थंड वाटलं पोटात?
हा, थंड वाटलं.
काय तुमची मजा आहे ताक कुल्फी. हा,
आत्मा छान गार झाला ताई.
आत्मा गार झाला राकेशचा, आत्मा गार झाला.
हा.
कुल्फी खाऊन ताक पिऊन.
आंबट लागाले का?
नाही नाही
नाही
आंबट
नाही नाही आंबट नाही.
बरं आहे.
बरे ना, मस्त आहे ना?
आपली मॅडम तुमचा हट्ट पुरा करते, कोणी पुरा करायचं नाही. बघा सगळं दिली तुम्हाला खायला.
खाऊ दे की ग, मग मिळाले त्यांच्या नशिबानं.
नशिबात देते ना, मग ते ते काय करतात, गोडीत वागत नाही म्हणून मी म्हणतो.
अगं तसंच असतं, म्हातारपण आहे ती.
हा,
आता तू एक म्हातारी झाली नाही, तू तरणी आहे अजून.
नाही नाही, गोडीत वागत नाही मग काय करायचं?
मी काय म्हंटल, तू तरणी आहे अजून. ते सगळे म्हातारे झालेले आहेत ना, साठी बुटी नाटी.
म्हातारे होऊ द्या, मग म्हातारे होऊ द्या, पण त्यातूनच गोडीत वागा, सपोजून घ्या. आपल्या मॅडमला टेन्शन नाही द्यावा. तर ते कमीपणा घेत नाही अजून त्यांचं त्यांचं ठेव त्यांचं.
असू दे की मग आता लेकर आहेत ते. कुणाला पाहिजे अजून?
बस आहे बस, वाटत भरलं.
हा मंगल मावशी, वत्सला मावशी मला म्हणत होत्या, मॅडम
हा.
पोरं चांगले झाले.
आज ताक काय बी करून द्या, विसरू नका. तिकडं तिकडं लय कसं
ताक द्या म्हणलं, ताक द्या म्हणलं बरं का, आज विसरू नका.
काय म्हणल्या,
ते खरं आहे. मला ताक पिऊशीच वाटलं होतं. एक दिवस झालं होतं, त्या दिवशी तर लईच दिलतं, पण त्याच्यावर आता दोन तीन अजून बी पिऊ वाटलं
मग अजून बी पिऊ वाटलं. मग आहे की आपल्याकडे, होते की दूध ते असतं की आपल्याकडं. जरा अजून थोडं घ्या की, थोडं घ्या घ्या जरा.
असतं. नाही, आता बस. ठीक आहे.
वर लोणी बिणी तसंच आहे अजून.
हा लोणी अजून काढलं नाही, म्हणलं लोणी नको द्यायला, चिटकल टाळायला.
तुम्हाला काय बाबा लोकांना माहित नाही का काय ग? लोणी लोणीचं असं होतं माहिती आहे मला, आम्हाला
बस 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 बस.
त्या मस्त गार वाटेल.
माहिती आहे.
देऊ का मग थोडं?
होय.
छान होतं.
आणा इकडे गिलास. थांब, अजून थोडं थोडं द्यायचं.
ते काय लोणीच आहे सगळं, छान वाटतं लोणी केल्यावर.
लोणी पेल्याने वाटाले, लोणी खाल्ल्याने
हो छान खाल्ल्यावर नाही, तुपासारखं लागते तूप खाल्ल्यावर.
हम्म, तुपासारखं होय, तूप साजूक तूप तूप
हम्म.
साजूक तूप आहे ना, बनवते की मग साजूक तूप मी.
हम्म. लोणी लोणीच आहे काय छान.
होय कसं धर मंगल मावशी पडत गिलास.
ठीक आहे, सगळं तूपच आहे.
हा
हम्म. सगळं तूपच आले वर.
तूप आलेवर
हम्म.
लोणी तूप.
काही झालंय बस.
मंगल मावशी चाटून खायले बाबा लोणी तूप. आमच्या भंडारींना लय कप आहे तरी प्यायचंच आहे. धर सुशाला मावशी थोडं, पोटा शांत वाटेल जरा.
पुन्हा आहे त्याच्या झोपणार वाटतं सगळ्या म्हणजे.
आता झोपायचंय का? झोपा मग, झोपायचं असेल तर झोपा.
नाही बाबा, आम्ही झोपत नाही बाई.
हा की दुखला किती असते दुपारचं, मग संध्याकाळी काय होतं? छकुला धरा दोघी.
हा.
आणि तेच सवय होती, ते येतच नाही म्हणून घेतलं.
कशाची सवय
असं हे असं ताक दूध कधीच नाही मिळालं.
का बरं? आईच्या इकडे म्हशी नव्हत्या का तुमच्या? गाई म्हशी काहीच नव्हतं पहिलं तर. पूर्वी लोक लय पाळायचे गाई म्हशी, हाय ना
हम्म, अहो, कसं
मॅडम मॅडम आमच्या इथं विकत आणायचं दही आणि त्याचं ताक करून आम्हाला द्यायची, पाणी निघून दही
मामाजी?
नाही, आमच्या इथं नाही कधी.
निघून.
हा पहिलं करायचं, पण गरिबी पहिलं लय गरिबी होत्या
हो
लोक होते तरी पण नाही केलेलं
माणसाला.
नव्हतं मिळत आम्हाला कधी.
केलेलं असतं ना.
आता ही ताजाच पे लागली, आम्हाला नव्हतं कधी मिळत ताक दही दूध.
मिळतं की सगळं मिळालं असेल की ग, असं थोडीच असतं की लहानपणापासून.
लय गरिबी आहे बापाची, लय गरिबी, लय गरिबी.
हा आई वडिलांची
काम जर करावं तेव्हा खावा आम्ही.
खावा.
आम्ही तर शेण इकून खाले, शेण इकून.
कसं काय शेण इकायचं?
हो शेण काय, हो शेण काय ताय एवढ्या एवढ्या बहिणी बहिणी गवऱ्या लावायचं, लावायला द्यायचं ते भात्याला लोखंडी करायचं.
पहिलं शेण इकत होतं का? पिऊन ताक, पिऊन ताक. हा हा हा
चार शंभर गावऱ्या, चार शंभर गावऱ्या. या बाबू पाचा पाची नदी पताना नदीला पाणी प्याय जायचं.
हा असं वंजळीनं
हम्म.
डोक्याला पाठी घ्यायची ना आलं का मग थपट्या लावायच्या एवढ्या एवढ्या. ती चार चार दिवस चाराने यायचं, आठ दिवसात चार आणि आणि तिथं फुटाणा आणायचं, एवढं ना एवढं दही द्यायची बामणीने तिथं एवढं पेड्यात खायला मला जाणार भामा. मग आई माझी तांब्याभर पाणी वाचायची, ढवळायची बोलताना ना अशी अशी, आणि ती मीठ टाकून आम्हाला द्यायची.
हा, पहिल्याची लयच लोकांची बंडाळ होती, गरिबी लय होती, पैसा नव्हता एवढा.
दोन दोन दिवस चूल पेटायची नाही. मामा चाराने द्या आम्हाला घरी काय नाही खायला. ती चाराने घ्यायचं आणि पाच पैशाचं फुटाणा आणायचं आणि ते वाटून दोघींनी वटीने खात जायचं. शेण येतं
बघ पहिल्याच किती आहे,
शेण हात बघायचं मातीने पुसायचं एक वाटाणा खायचा, शेणाची पोती पाठीत टाकायची.
गरिबी लय वाईट आहे बाई, आणि पोटाची आग तर लय वाईट आहे, लय वाईट.
सगळ्यात पोटाची आग वेगळीच आहे, लय लय वेगळी आहे पोटाची आग. ती पोटात आग कधी थांबू शकत नाही.
नाही का अजून थांबली इथं आल्यावर?
थांबली की तर सांगते व सांगतो मला एक पहिलं झालेलं.
पहिलं झालेलं आठवण येते, जाऊ दे, घे पी पी. प्रत्येकाचे हाल झाले आहेत वच्चल मावशी.
मग त्यांच्यापेक्षा ती सांगते ना त्याच्यापेक्षा आमचं लय हाल झालं.
हा, लय हाल झाले ना.
आई हे तराट्याची भाजी आणायचं, आहेत ना आता तराट्याची झाडं याच्यात, त्याची भाजी आणायचं, मुटकं करायची आमची आई आणि उकडायची खायची.
हा हा, तरवट. हा,
त्याला मीठ नाही टाकायला काय नाही,
चाळा चाळ चाळ गावातनं मागून आणायचं चाळ.
मीठ सुद्धा नव्हतं टाकाय.
काही नव्हतं. कारण आमच्या बाळा तेवढं खतलंच होतं. आणि काय गरीब परिस्थिती, सात जणी बहिणी, पाच जणी भाव,
हा, एवढी लेकरं
एवढे लेकरं आणि भाड्याचं घर ते बी एवढं. ते तुम्हाला सांगते मी म्हणते हे तर याच्यात तर दहा बारा होतील घरं, त्याच्यात तर तीन चार होतील घरं. या असल्या घराचं काय भाडं देत असेल आईला माहिती असेल.
भाड्यानेच काय वडील बी.
सहा सगळं भाडं.
कसं झोपायचं तुम्ही?
कसं जपायचं आता आमच्याच मनाला माहिती आहे, तुम्हाला खोटं नाही वाटायचं.
आणि आमचं तर एवढी कोपाट मॅडम, आमचं एवढी कोप
हे पेते मला मिळायचं नाही कुठं. असं एका मिरीच्या अंगावर कुणाचं
अंगावर
आणि चुटून पाऊस
डोकं पाय
झोपायचं एका मध्ये.
आलाय वाकड्या काढून बसायचं.
असं, म्हणजे कुणाचं अर्ध अर्ध अंगठा अंगावरच राहायचं.
हा,
कुठं नाही सांगत एवढे लेकरं
एवढे लेकरं आणि त्याच्यात तेवढी खोली छोटी आणि त्याच्यात तेवढे लेकरं झोपायचे एकाच्या अंगाला एक चिटकून आणि हातपाय अंगावर.
आणि तेवढी खोली मग
किती बघा
किती काढलेलं म्हणजे ती सांगते ना त्याच्या लय चोपटणी हाल झालेले आहे. मॅडम मी इथं असं एवढं बघून शाने ना, एवढं तर कधीच आम्ही बघितलेलं नाही. किती वेळा तुम्हाला मी सांगते.
गरिबी परिस्थिती.
भा अहो गावात जाऊन आमची आई सांगायची चाळ द्या आम्हाला, ते किती चाळ यायला त्या चाळ सुद्धा मिळत नव्हता. कुणी द्यायचं आणि कुणी फेकून द्यायचं, कुणी द्यायचं पण द्यायची काय काय तर त्या चाळ ना त्याला पण मीठ नाही जायचं, तर असं चाळचं सुद्धा असं मुटकं केलं तर खाली पडत होतं, तशी यायचं आणि खायचं.
तर काय असतंय चोत्यात नुसत्या
त्या चोथ्या ते सुद्धा पोटाला पोट भरणार. ते तुझी माझी तुझी माझी भांडणं आणि लागणार. अशी परिस्थिती काढलेली आहे.
लेकरं आठव येते ना पहिलंच सगळं आठवत ना?
लय का नाही, पण एवढं काढलंय ना, मी खोटं सांगत नाही. इथं जे मिळतंय ना, इथं बघून शानी मला ना एवढं मला करायला जमायचं नाही. नुसतं बघून बघूनच आता या म्हणलं काय जमायचं, पोट भरल्यासारखं.
पोट भरलंय आमचं बघूनच नुसतं.
आणि परिस्थिती काढली
माहित तरी आहे का पीठ चाळलेल्याचे टाकून देतात स्वतः जनावरांमध्ये आता लोक.
टाकून देतात नाही, तेव्हा पण टाकून देत होते, तरी मागायला जायचे आम्ही की ठेवावं ते चाळलेलं. कुणी कोण देतं आता, किती दिवस देतील दिलं तरी.
पीठ तर कोणी देत नव्हतं. बरोबर.
आजी होती तर द्यायची मागायला आमचे बाप वडिलांची आई, पण सगळं काय पण मागून आणायचं. अहो पहिलं पूर्वीला मिळायचं तरी. तांदळाचं काय हे खाल्लेले आहे, तराट्याची भाजी खाल्लेली आहे, भाकरी तर कुठून, पण कधी काय कार्य असलं तर कुणी पण गावातलं जास्त दिलं की मग मिळायचं जरा खायला आणि पाणी, नाही तर ते पण नाही. लय परिस्थिती काढलेली आहे. दूध तर ताकद तर कधीच माहिती नाही, कधीच. आणि खोटं बोलत नाही.
बघा, तरवटाची भाजी म्हणजे काय आहे ही ह्या आताच्या लेकरावाला माहिती नाही.
हो
कितीतरी चोचलेत आजकाल लेकरावाचे. हे खा माय, ते खडवर घेऊन हिंडतात माया, कुठं मोबाईल चालू करत्यात ठेवत्यात, मग त्यांना जीव घालत्यात आताच्या लेकरावाचं. आणि तुम्ही सांगा, एवढे सात बहिणी पाच भाऊ आणि ह्याच्यापेक्षा बारकी खोली,
हा मी सांगते काय, ह्या खोल्यात तर दहा बारा खोल्या झाल्या असेल मी तर म्हणते, पण ते आतल्या खोलीत ना तर तेवढी बारीक खोली, मी तर म्हणते ते ह्या खाटापासून हे विटाट आहे ना एवढीच खोली, एवढ्या खोलीत काढले.
एवढ्या खोलीत एवढे लेकरं.
परिस्थिती लय परिस्थिती काढलेली आहे आणि त्याच्यात आम्ही वाढलेले आहे.
आणि आपल्या इथं राहणारे आजी का नाही सगळे आपले इथल्या इथं, आपल्या पुण्या सिटी, पुण्याच्या जवळचे, पुण्याच्या काही बाहेरचे, हे सगळे इथलेच आहेत आपले. ह्यांनी इतक्या आई वडिलांच्या गरिब्या बघितलेल्या आहेत आणि त्या गरिबीमध्ये मोठे झालेले लेकरं आहेत ही सगळे. लहानपणी ह्यांचं खूप वाईट होतं, पण आज सध्या ते शंभर ऐंशी वर्ष जगू शकतात. आज आपण नाही ती खाऊन जिभीचे चोचले पुरवून शुगर आहे, बीपी आहे, डोक्याला त्रास आहे, टेन्शन आहे. पहिलं माहिती होतं का हे सगळं?
नाही नाही नाही
हा, आज तुम्ही माझ्यामध्ये इथं राहताय, ह्या वृद्धाश्रमात राहताय, सॉरी मी माझ्या इथं म्हणते, आपल्या इथं राहताय, तुम्हाला एकाला तरी डायबिटीज आहे का?
नाही नाही नाही
हा, आताच आणि तुमचं सगळं सत्तराच्या पुढे वय आहे.
आहे की
तुझं पंच्याहत्तर वय आहे, आणि ताईचं सत्तरच्या पुढे वय आहे, मंगल सहासष्ट वय आहे आणि ताईचं, भंडारीला आता एकाहत्तर होते, बरोबर ना?
सहासष्ट माझं.
सगळे एवढ्या वयातले हा अजून व्यवस्थित आहात तुम्ही. आणि वच्छला मावशी म्हणल्या भुसा जो चाळणीत निघतो त्या भुशाचे त्यांच्या आईने मुटके करून तेवढ्या लेकरांना खाऊ घातले त्यांनी.
त्यात काय काय मला पीठ पण मिळायचं नाही.
आणि ते ते म्हणतात ना कशाची भाजी, मीठ पुडा आणाय पैसे नव्हते.
बरोबर.
आज एवढे चोचले जिबीचे असून नाही ती खायला घालून लेकरं नीट राहत नाहीत. असं तसं हिकाट्या घालत बसतात, आई वडिलांना त्रास देतात. तेव्हा तुमच्या वयात तुम्ही कष्ट केले असतील भरपूर, तुमच्यासारखं कष्ट तर कुणी करणार पण नाही, कारण का हा
हो. नाही शरीर मॅडम सगळं भरपूर कष्ट केलं.
भरपूर कष्ट केलं आणि आता जे संकट आले तुमच्यावर त्या संकटात सुद्धा तुम्ही उभे आहात. तर तुम्ही खरंच म्हणजे तुमच्याकडून घेण्यासारखं आहे. तर आपल्या वच्छला मावशी ते म्हणजे आम्ही असं बोलतो नेहमी, आम्ही आमच्या गप्पा असतात तर डोळ्याला पाणी आणतात कधी कधी, आई वडिलांच्या घरची गरिबी, परत दिल्यावर नवऱ्याच्या घरची गरिबी, हे सगळे गरिबीत राहणारे लोक गरिबीत वाढले, पुन्हा नवऱ्याच्या घरी गरिबी, कुणाचा नवरा दारू पिण्यामध्ये हे झाला, कुणाचा संसार वाटोळा, हे सगळ्या गोष्टी यांच्याबरोबर घडलेल्या आहेत. तरीही आज इथं बघा ठामपणे उभे आहेत. कधीतरी आम्ही गप्पा गोष्टी करतो, आम्ही काही सारखं ते गोष्टी आठवत बसत नाही, पण निघतं निघता निघता काहीतरी निघतं म्हणतो आपण, तर असं आहे. तर सगळे व्यवस्थित आहेत, चांगले आहेत, असे चांगले राहावं आणि काय नाही, जो गया वो गया, का जो है वो है. आता जे आहे तेच खरं आहे, जे गेलं ते गेलं मागं, बरोबर.
खरंय. गेल. बरोबर.
आता जे तुम्ही आहात तेच आहे सगळे, असंच म्हणायचं. आणि सगळं मिळते तुम्हाला खायला देवाच्या कृपेने. ही देवाची खूप मोठी कृपा आहे तुमच्यावर. तुमचं स्व सगळ्यांचं पुण्य आहे, तुम्ही सगळे पुण्यवान आहात.
हाय हाय.
तुम्ही असं म्हणायचं नाही आमच्याच बरोबर का असं झालं, रडायचं नाही. भामाजी तू लय रडते, वच्छला मावशी पण रडते, मृदुला आजी पण रडते. ते गेलं, मला दुःख नाही का?
होय आहे.
मला आहे का नाही दुःख?
हा आहे.
मी आता तुम्हाला चांगले केले, आता तुम्ही जरा चांगले दिसाला सगळे, मग तुम्हीही विसरायचं नाही.
होय.
आपल्या ताईंनी एवढ्या लहान वयात विसर विसरले नाही, मी विसरले नाही ती म्हणून पण म्हणून रडायचं नाही मोठे. रडू हे सगळ्याला जवळ असतं, रडू पटकन जवळ असतं, दुःख घालवायला खूप कठीण आहे.
होय. हम्म.
तर तुम्ही आहात चांगले आहात, चांगले देव तुमच्यावर कृपा करेल. तुमचं पुण्य आहे की तुम्ही आज चांगल्या ठिकाणी आहात, तुम्हाला रोज एक सोन्याचा घास खायला भेटतो, भेटतो का नाही?
हाय हाय हाय. होय.
घरी तरी भेटला असता का नाही?
नाही.
म्हणून तुम्ही पुण्यवान आहात. आम्हाला असं म्हणायचंच नाही की आम्ही असं का तसं का.
आणि सोयशी आहे आमची
हा, आणि तुमच्या डोक्यावर छत आहे आणि तुम्हाला कितीतरी लोक प्रेम करणार आहेत, म्हणून दुःखही मानून घ्यायचंच नाही.
सोयशी आहे.
दुःख कुठेही जावा जगाच्या पाठीवर, दुःख ही प्रत्येकाच्या पाठीमागे आहे.
होय.
दुःख देवाला सुटलेलं नाही, तर आपण माणूस आहोत. प्रभू रामचंद्राला सुटलं नाही, सीतामाईला सुटलं नाही, तर आपण माणूस जन्म घेऊन आलेलो आहोत.
काय वनवासाला गेले. हा.
तर आपल्या पूर्वजन्मीचे काहीतरी आपल्या भोग आहेत.
होय. भोग आहे. हाय ते आपलं इथं आधी करायचं.
आणि तुम्ही माझ्या सगळ्या पहिल्याच्या जन्मीतल्या कोणी ना कोणी मी काही ना काही तुमचं घेऊन आले, या जन्मात मी सगळं पूर्ण करणार आहे आणि मग मी जाणार. म्हणून तुम्ही मी एकच आहोत आणि असं वाईट मानून घ्यायचं नाही, रडायचं नाही सारखं. ताक बघा, ताक प्यायला दिलं किती गोष्टी निघाल्या. आम्ही असं गप्पा मारत बसतो नेहमी. आज उगं म्हणलं बघावं <laughs> तरी लांबच गेल्या, <laughs> हळूहळू हळू लांब.
हा, आता त्यांनी सांगितलं मग निघता निघता निघालं.
हा, आमच्या भामाईने सांगितलं, मग आमच्या वच्छलाईने सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं.
बाहेर.
तर असं आमच्या छोट्या मोठ्या गपचूप चालू असतात.
चालेल.
तर असंच मला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.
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 आशीर्वाद असराव द्या आमच्या.
आशीर्वाद.